Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Patole sir. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you. Happy birthday to you.
किती भारी योग आहे. दोन दोन तीन तीन वेळा ओवाळून घेतलं मी. तेवढं आयुष्य आहे. वाढदिवसाच्या शुभेच्छा वगैरे द्या ना सरांना.
चालू करा.
चल.
सगळे घ्या.
हा, 1, 2, 3, start. Bye bye.
त्यांची लेग आहे, घ्या सर, घ्या.
वा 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 वा, छान छान.
तिकडे बघा, तिकडे बघा, श्रेयसकडे बघा.
काय बरं आहे का तुला?
असं काय
हा.
असं बरं आहे,
नाही, कमी झाले.
सगळी दिसायला पाहिजे. ही बघ,
येताना आली.
हम्म.
दवाखान्यात जाऊन आली?
नाही, आधी गेलो
वा वा वा, छान ग्रीटिंग तयार केले बाबा. गुड, मस्त.
चॉकलेट.
नाही यायचं बाळा, एवढा त्रास होत असेल तर.
नाही, वैष्णवीला केलता फोन, तिला पण काय ह्याच्यावर घेऊन गेली, मी जात नाही
उघडून बघू बार. <laughs> उघडून बघा म्हणते. बघू बार काय लिहिलंय.
तिला काय होईल लागलं?
अरे वा वा वा, छान छान.
तिला काय माहित नाही, विचारलं नाही मी काय व्हायलं म्हणून. मग त्यासाठीच केला होता. मग मॅडम म्हणलेली त्या दिवशी ती जात नाही त्या दिवशी केला असेल
थोडंच मागं जा श्रेयस, थोडंच मागं जा श्रेयस. वा मस्त. सानू.
हा का?
वा मस्त. वा सानूचं, सानूचं ग्रीटिंग बघा.
वा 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 वा, बघू.
सानूचं ग्रीटिंग बघा किती सुंदर.
वा, किती सुंदर हा, छान. वा
वा वा मस्त.
वा वा, छान रिंकू, छान.
<laughs> छान छान
केक कोणाकडे आणला ग?
मस्त. दोन दोन कीर्तीकडून दोन दोन आहे बाबा ग्रीटिंग.
आराध्याच्या मम्मी.
बरं, छान छान, व्हेरी गुड. अंजलीच मस्त मस्त. दोन वेदाक्षी. छान छान छान, मस्त. थांब इथंच थांब, इथंच थांब. सुंदर पॅकिंग वगैरे आहे.
तेच. वा.
वा वा वा, छान, thank you.
ते सत्कार मूर्ती, उत्सव मूर्ती पाटोळे सर, उपस्थित स्टाफ, विद्यार्थी मित्र, आपल्या सर्वांना माहीत आहे सरांचा आज वाढदिवस आहे. नाही, आज नाही, सॉरी, काल वाढदिवस होता आणि आज आपण तो साजरा करत आहोत आपल्या शाळेमध्ये. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये कसा आनंद मिळवायचा किंवा आनंद घ्यायचा हे सराकडून आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळतं. ते प्रत्येक छोटे छोटे प्रत्येक प्रसंग ते साजरे करतात. घरामध्ये असेल, वेगवेगळे सण असतील, उत्सव असतील, ते घरामध्ये साजरे करतात. त्यांच्या सर्वांचा, आता मी त्यांचा स्टेटस वगैरे पाहतो बघा, घरातील सर्वांचा वाढदिवस अतिशय आनंदाने साजरा करतात.
आणि स्वतःचा सुद्धा त्यांच्या घरामध्ये खूप मोठ्या चांगल्या प्रमाणात वाढदिवस साजरा झालेला आहे. सरांना आम्ही काल परवा दिवशी शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी त्या दिवशी तुम्हाला सांगितलं होतं की सर पर्यटन प्रेमी आहे, सरांना पर्यटन खूप आवडतं.
काहीतरी बोलणार.
प्रत्येक वर्षी ते कुठं ना कुठं फिरायला जात असतात आपल्या कुटुंबाबरोबर, आपल्या मित्रांबरोबर. त्याचबरोबर सर एक फार मोठे चांगले युट्यूबर आहेत, त्यांचे व्हिडिओ इतके उत्कृष्ट असतात, त्याच्यातून विद्यार्थ्यांना शिकायला मिळतं. त्याचबरोबर आम्हा शिक्षकाला सुद्धा खूप छान माहिती त्याच्यातून मिळत असते. त्याचप्रमाणे सर एक उत्तम वक्ता आहेत. आपल्या शाळेमध्ये आपण वेगवेगळे जयंती, पुण्यतिथी साजरे करत असतो. त्याच्यामध्ये सर अभ्यास करून एवढं छान त्या ठिकाणी मार्गदर्शन करत असतात आपल्याला, ते आपल्यासाठी फार मोठी शिदोरी आहे. आजच्या या प्रसंगी मी सरांना सुयश चिंतितो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
सरांना मी शुभेच्छा देतो. आणि सरांचं बघा, सर जे पुस्तकामध्ये कविता असतात त्या कवितांना नवीन नवीन चाली लावतात बघा सर, माहित आहे तुम्हाला? हा, आणि त्या कवितांचे नवीन चालींचे ते युट्यूबला वगैरे व्हिडिओ आहेत, मी पण पाहिलेले आहेत. म्हणजे आपण काय करतो की जे काय आहे ते अगोदरच चाली लावलेल्या आहेत त्या कविता आपण शिकवतो किंवा बघतो, परंतु सर नवीन चाली लावतात. हा एक विशेष म्हणजे नवीन गुण आहे सरांकडे. आणि आजच्या म्हणजे वाढदिवसानिमित्त सरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं भावी आयुष्य आरोग्यदायी, आनंददायी आणि भरभराटीचं जावं अशी मी शुभेच्छा देतो.
बघा, आजची सत्कार मूर्ती आदरणीय श्री पाटोळे सर यांना माझ्यातर्फे आणि माझ्या कुटुंबाकडनं, कोथिंबीरे परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा. सरांचं व्यक्तिमत्व जे आहे ते अष्टपैलू असं व्यक्तिमत्व आहे. कुठल्याही गोष्टीचा सरांना कंटाळा नसतो आणि तळमळ असते त्या प्रत्येक कामामागे त्यांची एक विशिष्ट प्रकारची तळमळ असते. आणि त्याच्यामुळं आज बघितलं की हा वाढदिवस जो आहे तर हा मुलांनी साजरा केलेला आहे. म्हणजे विद्यार्थीप्रिय असे आपले हे पाटोळे सर आहेत आणि प्रत्येक गोष्टीचा इतिहास हा त्यांचा विषय आवडता आहे आणि कुठल्याही गोष्टीचं ज्ञान जे आहे ते त्यांच्याजवळ असतं, कारण त्यांचं वाचनावर ते फार प्रभुत्व आहे, वाचन खूप चांगलं करतात आणि कुठलाही क्षण असू देत तर पाटोळे सर कधीच मागे नसतात. आणि त्याच्यामुळं मी म्हटलं की अष्टपैलू व्यक्तिमत्व, सर्व गुणसंपन्न, मुलांना क्रिकेटमध्ये सर स्वतः मुलांच्या बरोबर खेळत असतात किंवा बाकीचं कुठले कार्यक्रम असतील तर सर स्वतःहून त्याच्यामध्ये सर्वप्रथम सहभागी होतात. आणि त्याच्यामुळं आपल्या या सगळ्या विद्यार्थ्यांच्या लाडक्या पाटोळे सरांना पुन्हा एकदा मी खूप खूप भरभरून शुभेच्छा देते. इथून पुढचं त्यांचं उर्वरित आयुष्य, त्यांचा आता काल वाढदिवस खूप घरी तर अतिशय छान झाला, अगदी 1+ त्यांना मोबाईल, नंतर चांदीचा पेन गिफ्ट, म्हणजे छानच वाढदिवस, म्हणजे आणि मग पाटोळे सरांचा कालचा वाढदिवस आज परत मुलांनी केला, म्हणजे ह्याला सुद्धा नशीब लागतं वाढदिवस सारखे सारखे साजरे करणं आणि लोकांकडून शुभेच्छा, म्हणजे त्यांचं आयुष्य हे अजून जास्तीत जास्त वाढत चाललेलं आहे. पाटोळे सरांना परत एकदा माझ्या परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा. इथून पुढचं सरांचं उर्वरित आयुष्य सुख समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं आणि आरोग्यमय जावो आणि त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
आणि माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. मी काही जास्त सरांना ओळखत नाही, पण एवढं कळलं की सरांचा स्वभाव लय चांगला, असं म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यांना सर आवडते, एवढं छान शिकवतात आणि सरांचं प्रत्येक गोष्टीत सगळ्या म्हणजे कुठली का गोष्ट असणार त्यात सर सहभागी घेतात. एवढंच म्हणजे अजून एकदा सरांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
Patole सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
वाढदिवसाच्या खूप खूप
पाटोळे सरांना
वाढदिवसाच्या
वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
सरांना वाढदिवसाच्या
वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
पाटोळे सरांना
पाटोळे सरांना
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
<laughs>
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
छान.
आमच्या शाळेतील पाटोळे सर यांचा आज वाढदिवस आहे. ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करतो की पाटोळे सरांना उदंड आयुष्य लाभो.
वा, छान.
वाढदिवस.
पाटोळे सरांना वाढदिवसाच्या
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
हा, ये.
पाटोळे सरांना
वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
Happy birthday.
Happy birthday. Patole सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. पाटोळे सरांना माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
चल.
पाटोळे सरांना माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
पाटोळे सरांना माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सरांना माझ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
माझ्याकडून पाटोळे सरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कशाच्या?
वाढदिवसाच्या.
पाटोळे सरांना माझ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. पाटोळे सरांना माझ्याकडून हार्दिक वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पाटोळे सरांना
पाटोळे सरांना
वाढदिवसाच्या
वाढदिवसाच्या खूप खूप
खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
पाटोळे सरांना माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. पाटोळे सरांना माझ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पाटोळे सरांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
कशाच्या?
वाढदिवसाच्या.
कोण?
पाटोळे सरांना माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
काल माझा वाढदिवस होता, परंतु काल रंगपंचमी निमित्त शाळेला सुट्टी होती आणि म्हणून आपल्या शाळेनंतर परवाच्या दिवशीच ॲडव्हान्समध्ये वाढदिवस साजरा केला होता. परंतु इयत्ता सहावीच्या मुला मुलींनी आज पुन्हा माझा या ठिकाणी वाढदिवस साजरा केलेला आहे. प्रथमतः त्यांचा मी आभारी आहे. खरं तर 2018 पासून जवळपास 7 वर्ष झालीत या शाळेमध्ये आम्ही सगळेजण कार्यरत आहोत आणि या शाळेमध्ये आम्ही काम करत असताना आमचा सगळा जो स्टाफ आहे तो सगळा स्टाफ अगदी जीवाभावानं आम्ही एकत्र येऊन काम करतो. कोणताही कार्यक्रम असेल एकजुटीनं करतो आणि म्हणूनच आमच्या शाळेचा ठसा हा तालुका जिल्हा लेवलला देखील उमटलेला आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली शाळा अग्रेसर आहे. त्याचं कारण एकमेव असं आहे की आम्ही सगळेजण एकीनं कोणतेही काम करतो. तुम्ही विद्यार्थी देखील खूप चांगले आहात, तुमचा सपोर्ट चांगला आहे म्हणूनच हे सगळं होऊ शकतंय. माझा वाढदिवस तुम्ही साजरा केला. खरं तर ही सहावीचा वर्ग जो सध्याचा आहे तो वर्ग माझ्याकडे पहिलीपासून होता. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवी, 5 वर्ष हा वर्ग माझ्याकडे होता आणि त्यामुळं अगदी लहानपणापासून या मुलांची आणि माझी नाळ जुळलेली आहे. ही मुलं कशी आहेत, मुली कशा आहेत हे कदाचित मला असं सांगायला अभिमान वाटेल की त्यांच्या आई वडिलांना जितकं माहीत नाही तितकं मला माहिती आहे. कारण आई वडिलांपेक्षा जास्त काळ ही मुलं माझ्याजवळ असायची आणि एक प्रकारचा लळा त्यांच्याविषयी आहे. सगळ्या स्टाफनी, मुलांनी मला ज्या वाढदिवसाबद्दल शुभेच्छा व्यक्त केल्या, उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य, भरभराट. खरं तर सगळ्यात मोठा आनंद आम्हाला कधी वाटतो माहितीये का? सगळ्या गोष्टी ह्या समाधानावरती असतात आणि माणसाला समाधान कधी मिळतं? आनंद झाल्यावर. आणि आनंद कधी होतो? ज्यावेळेस आम्ही ज्यांना शिकवतो ती मुलं, त्या मुली ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये सक्सेस होतात त्यावेळेस खऱ्या अर्थानं आम्हाला आनंद मिळतो आणि मग आम्हाला समाधान मिळत असतं की हा, ज्यावेळेस आता तुम्ही लहान आहेत पण ज्यावेळेस तुम्ही मोठे व्हाल, मोठे झाल्यानंतर काहीतरी बनाल, बनल्यानंतर आम्हाला तुमचा अभिमान वाटायला पाहिजे आणि वाटतो हा विद्यार्थी माझा होता किंवा मी त्याला शिकवले किंवा या मुलीला मी शिकवलं होतं. हे जे वाटणारं समाधान आहे ना, ते समाधान सगळ्यात मोठं असणार आहे. दररोज शाळेला येणं, अभ्यास करणं, एवढंच काम आपण प्रामाणिकपणे करायचं आहे आणि याच कामाच्या जोरावरती आपल्याला आपलं यश साध्य करायचं आहे. मोठं व्हायचं, खूप मोठं व्हायचं आहे. आपल्या शाळेचं, आपल्या गावाचं नाव रोशन करायचं आहे तुम्हाला. आणि त्यावेळेस खरी आमची छाती अभिमानानं फुलेल आणि आम्ही म्हणतो हा, हे माझे विद्यार्थी आहेत.
त्याचबरोबर हे करत असताना मी सांगितलं की बाबा आपण पाठ्यपुस्तक व्यतिरिक्त अवांतर वाचन देखील केलं पाहिजे. तुम्ही लहान आहात तर छोट्या छोट्या गोष्टी वाचायला काहीच हरकत नाही, आपलं पुस्तक सोडून. त्याचबरोबर पर्यटन एक असा विषय आहे की माणसानं दरवर्षी किमान 4-8 दिवस तरी बाहेर फिरायला गेलं पाहिजे. वर्षातून म्हणतोय मी, वर्षातून किमान 8 दिवस तरी बाहेर फिरायला गेलं पाहिजे. कारण असं म्हणतात की पर्यटन केल्यानं माणसाच्या बुद्धीचा विकास होतो. आणि ज्या गोष्टींची माहिती आपण वाचून मिळवतो त्यापेक्षा जर ती प्रत्यक्षात आपण बघितली तर ती माहिती आपल्या चिरकाल लक्षात राहते. आणि म्हणून पर्यटन आपण केलंच पाहिजे. या सगळ्या स्टाफकडून मला प्रत्येक वेळेस खूप ना खूप चांगली प्रेरणा मिळत आलेली आहे, साथ मिळत आलेली आहे. मला सहकार्य करतात, समजून घेतात, हा खरं तर त्यांचा मोठेपणा आहे. आज वाढदिवसानिमित्त मला सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा ऋणी आहे. धन्यवाद.
अतिशय चांगला योगायोग आहे. पाटोळे सरांना खूप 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 उदंड आयुष्य लाभणार आहे, कारण पाटोळे सरांचा ऍक्च्युली 19 मार्चला वाढदिवस होता, परंतु 19 मार्चला आपल्या शाळेला सुट्टी असल्यामुळे आपण जे 2018 पासून शाळेतल्या शिक्षकांच्या वतीनेच आपण वाढदिवस करतो, तर 19 तारखेला सुट्टी असल्यामुळं आम्ही शिक्षकांनी पाटोळे सरांना 18 तारखेलाच केक आणून शुभेच्छा दिल्या. त्याच्यानंतर काल पाटोळे सरांच्या घरी आणि त्यांच्या मित्रमंडळींनी वगैरे वाढदिवस साजरा केला. तो कालचा खरा वाढदिवस होता आणि कालही त्यांना भरभरून शुभेच्छा सगळ्यांनी दिल्या. काल आम्ही जरी केक कापला नाही तरी कालच्या दिवशी आम्ही त्यांना शुभेच्छा, शब्दरूपी शुभेच्छा दिल्या. आणि त्याच्यानंतर आज सर्व विद्यार्थ्यांचे आवडते शिक्षक पाटोळे सर, तर त्यांचा जो पहिलीपासूनचा वर्ग आहे, आता तो त्या मुलं मुली सहावीला आहे, तर त्या मुलांनी सुद्धा सरांचा केक आणला आणि सरांचा वाढदिवस केला. पुन्हा एकदा सरांना आपण खूप खूप शुभेच्छा दिल्या. आणि त्याच्यानंतर त्यांचे जे पालक आहेत पाटोळे सरांचे, तर त्या पालकांनी सुद्धा सोनवणे यांनी या ठिकाणी सरांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी, सरांना शुभेच्छा देण्यासाठी केक आणलेला आहे. खरंच फार नशीब लागतं अशा भरभरून शुभेच्छा घेण्यासाठी. आणि त्याच्यासाठी काहीतरी कसं असतं, काहीतरी पेरलं तर ते उगवत असतं चांगलं. तसं पाटोळे सरांनी अतिशय चांगलं नावलौकिक या गावामध्ये मिळवलेलं आहे. आणि त्याच्यामुळं पाटोळे सरांच्या प्रेमापोटी त्यांचे पालक सोनवणे या ठिकाणी हे केक घेऊन आलेले आहे. तर आपण त्यांच्या हस्तेच पाटोळे सरांना हार वगैरे घालून पाटोळे सरांना परत एकदा शुभेच्छा देऊ.
रिंकूचा भाऊ आहे का?
आता काय करू द्या. हो, हॅपी बर्थडे.
फोटो घ्या, फोटो फोटो काढा, फोटो.
हे बाळ थांबजे.
हात हात काढ, हात काढा. फोटो काढतो मी, सगळं काढतो, सगळं काढतो, फोटो काढतो मी. सरांच्या पाय पाय पड. घे त्याला घे. इकडे बघ.
ये
जय पड बघा, जय. मॅडम कडे थांबा. रिंकू, पेळा चारण पाया पडा सरांच्या,
हम्म.
सरांच्या पाया पड. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोहाळे या ठिकाणी पहिलीचा वर्ग आणि पहिलीचे शिक्षक आणि सर्व शाळेचा शिक्षक स्टॉफ चांगल्या पद्धतीने शिकवतात, विद्यार्थ्यांकडे लक्ष देतात. सर्व पद्धतीनं छान असं शाळा आम्हाला जाणवते सध्या. आणि त्यातून पण पहिलीच्या विद्यार्थ्यांकडे लक्ष दिलं तर आम्हाला असं वाटतंय की चांगली त्यांची सुधारणा व्हायला दिसते. की 8 दिवसाची असू द्या किंवा 15 दिवसाची त्यांची टेस्ट घेतली जाते, त्यांच्या गुणवत्तेला भाव दिला जातो, त्यांची गुणवत्ता बघितली जाते. आणि त्यातूनच आम्हाला लहान मुलापासून त्या गोष्टी तुमच्याबद्दल सांगितल्या जातात. त्यांचाच कुठेतरी आदर ठेवून आम्ही असं वाटतं की बाबा आज रिंकून सांगितले की सरांना मला काहीतरी घेऊन जायचं आहे. मग मी होतो कामावर, कामावर आपला बेगमपूरचा बाजार केला आणि त्या बाजारावर येता येता मग आपल्या सरांसाठी भेट म्हणून एक पेन आणला आणि सरांचा छोटासा केक आणून त्यांचा वाढदिवस साजरा केला. या दिनी त्यांना एवढंच बोलेन की त्यांना विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या स्वतःचं आरोग्य चांगलं लाभावं आणि विद्यार्थ्यांसाठी त्यांनी असंच पुढे चांगल्या पद्धतीनं शिक्षण देऊन योगदान द्यावं. या एवढं बोलून मी त्यांना थांबतो आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन थांबतो.
काल 19 मार्च आणि माझा वाढदिवस असतो, परंतु यावर्षी योगायोगानं वाढदिवसाच्या दिवशी रंगपंचमी हा सण आला आणि रंगपंचमी या सणाच्या दिवशी आपल्या शाळेला सुट्टी असते, म्हणून हा वाढदिवस आपण शाळेमध्ये साजरा करू शकलो नाही. परंतु शाळेमध्ये आदल्या दिवशीच आपण माझा वाढदिवस साजरा केला होता आमच्या सगळ्या स्टाफनी. आणि आज पुन्हा सकाळी माझ्या पहिलीपासूनच्या मुलांनी, ते आता सहावीला आहेत, त्यांनी माझा वाढदिवस साजरा केला. आणि आत्ता सध्या जो वर्ग माझ्याकडे आहे तो पहिलीचा वर्ग आहे आणि या पहिलीच्या वर्गातील माझी विद्यार्थिनी रिंकू सचिन सोनवणे हिचे वडील सन्माननीय सचिन सोनवणे यांनी आज आत्ता माझा वाढदिवस या ठिकाणी साजरा केलेला आहे. मी खरोखर त्यांचा आभारी आहे, त्यांनी माझा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला. खरोखर या गावामध्ये येऊन 7 वर्ष आम्हाला होत आहेत सगळ्यांनाच, आणि दरवर्षी विद्यार्थ्यांचे वाढदिवस त्याचबरोबर आम्हा शिक्षक शिक्षिकांचे देखील वाढदिवस शाळेमध्ये आम्ही साजरे करत असतो. सगळ्यांचे आम्ही वाढदिवस शाळेमध्ये साजरे करतो, परंतु पालकांनी, माझ्या पहिलीतल्या पालकांनी आज माझा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला. मी खरोखर त्यांचा ऋणी आहे. एक माझ्याविषयी असलेली प्रेमाची भावना, आपुलकीची भावना यातून त्यांचे म्हणजे व्यक्त होते. त्यांच्या माझ्याविषयी असलेली त्यांच्या भावना यातून व्यक्त होतात असं मला वाटतं, असं मी समजतो. आणि आजच्या वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही माझा वाढदिवस या ठिकाणी माझा साजरा केला, त्याबद्दल पुन्हा एकदा आम्ही तुमचा आभारी आहे. धन्यवाद.